साचलेल्या ड्रेनेजच्या पाण्यात आंघोळ करून दलित महासंघाचे अनोखे आंदोलन सांगलीत पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयासमोर कित्येक दिवसापासून ड्रेनेजचे पाणी साठून राहिल्याने सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली जात नाही हे प्रकार निदर्शनास आणण्यासाठी दलित महासंघाच्या वतीनं रस्त्यात साचलेल्या ड्रेनेजच्या पाण्यात चक्क आंघोळ करून अनोखे आंदोलन केलं आहे वसंतदादा पाटील या रुग्णालयाने सांगलीची ओळख आरोग्य मंडळी म्हणून महाराष्ट्रात केली गेलेली आहे या आरोग्य मंडळीची ख्वाती अशी झालेली आहे की कर्नाटक महाराष्ट्र तसेच कोकणातून आजही अंतरुणाला खिणलेले पेशंट या शिविलमध्ये येऊन नावाने व उपचाराने बरे होऊन आपल्या घरी चालत गेलेले आहेत याचीच खाती शासनाने घेऊन या शिवल प्रशासनाला दोनशे बत्तीस कोटी तेत्तीस लाख रुपये दिले गेले त्यासाठी यासाठी दिले की ड्रेनेज विभाग असल शिबिलची नूतून इमारत असेल तसेच सुशोभीकरण असेल यासाठी हा पैसा दिला गेला होता पण या ठिकाणाला डॉक्टर नीकर म्हणून कार्यरत होते म्हणून त्यांचं अजून रिटायरमेंट एक वर्ष असताना सुद्धा ह्या दोनशे बत्तीस कोटी तेहतीस लाख रुपयाचा मोठा भ्रष्टाचार करून राजकीय गुन्हेगारीची ताकद लावून आपलं वय कमी करून देऊन तिने एक वर्ष अगोदर रिटायरमेंट घेतलेला आहे आणि तसेच ट्रेनसाठी पैसा सपला असं शासनाला परत कळवलेला आहे आम्ही वेळोवेळी दलित महासंघाच्या माध्यमातून या सिव्हिल हॉस्पिटलवर तक्रारी केल्या गेल्या पण त्या प्रशासन याकडे लक्ष देत नाही पुन्हा पाच कोटी विभागासाठी या सिव्हिल प्रशासनाला दिले गेल्या पण इथं शिविल प्रशासन याकडे लक्ष देत नाही इथं मोठा साचलेला पाण्याचा डू आहे या पाण्यातून जाणार येणारे जे नागरिक आहेत वाहतूकदार आहेत तरी शाळेचे मुले आहेत कामाला जाणार येणारे लोक आहेत त्यांचा आतोनात हाल होत आहे या पाण्यामधून दीड दीड फूट दोन दोन फूट पाणी या ठिकाणाला साचतं शिविर प्रशासन मात्र झोपे जो, जो सोन घेऊन याकडे डोळे जागपणा करत आहे म्हणून आज आम्ही झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करा त्यांच्या या जो निधी खर्च केला ती काम कागदावर झाली गेली पण अंमलात काल नाही याची चौकशी करा म्हणून आम्ही आज या पाण्यात आंघोळ केलेलं आहे पण संबंधित दिन ननंदीकर किंवा संबंधित चालू दिन प्रशासन आहे त्यांनी याकडे लक्ष नाही दिलं तर आज आम्ही या पाण्यात आम्ही स्वतः आंघोळ केलेलं आहे पण ह्या पाण्यात आणून त्यांना आंघोळ घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा मी दलित महासंघातर्फे शरद देतो